हे, हे, मला मतमोजणीपर्यंत था थांबलं पाहिजे स्पष्ट होईल त्यामुळे आता प्रत्येकाच्या स्वतःचे एक्झिट पोल आहेत राजकीय विश्लेषणांची त्यांची स्वतःची मतं आहेत त्यामुळे मला वाटतं आता काही उद्याचा दिवस आहे त्यामुळे सगळे निकाल राज्यातले आणि देशातले स्पष्ट होतील साडेतीनशेच्या पेक्षा जास्त जागा देशामध्ये येऊन आदरणीय प्रधानमंत्री मोदी साहेबांना तिसऱ्यांदा प्रधानमंत्री करण्याचा निर्णय देशवासियांनी घेतलेला आहे त्याच त्याच्यातच आम्हाला सगळ्यांना आनंद आहे दोन्ही जागा दोन्ही जागा महायुतीची येतील पवारांची ही चर्चा आता करण्यापेक्षा उद्याच्या उद्या निकाल अगोदर अजित पवार हे महायुतीचे नेते आहेत त्यांचे काही वेगळी भूमिका असण्याचं अजिबात कारण नाही शंका घेण्याचंही कारण नाही आहे प्रामाणिकपणे त्यांनी महायुती उमेदवारांचं काम केलेलं आहे सभा घेतल्या आहेत त्यामुळं मला वाटतं विनाकारण संशयाच्या संशयाचा संशया भावर आपण तयार करू नये एवढीच माझी विनंती एक्झिट पोलमध्ये पोल भाजपच्या जागा दाखवल्या जात आहेत मात्र अजित पवार एकनाथ शिंदे यांच्या कधी म्हणून माझं मन असं आहे की आपण एवढं थोडं तर संयम ठेवण्याची गरज आहे उद्याच्या निकाल उद्याच्या मतमोजणीनंतर आपापच Uh, कोणाला गाठ आणि कोणाला फायदा आहे पण तेच कळणारच आहे शेवटी राज्यातल्या जनतेनं असं आहे की जसं देश पातळीवर महायुतीच्या माग मा, एन डीच्या एच्या उभं राहायचं जनतेनं निर्णय केला तर राज्यामध्ये सुद्धा महायुतीच्या मागेच जा राज्यातली जनता उभं राहणार आहे हे उद्याच्या निकालावरूनच आपलं स्पष्ट होईल मनोज काही फटका बसला तुमचा भाग मराठवाडा इकडचा ठीक काही मला वाटत नाही त्यांचा काही फार परिणाम झाला म्हणून शेवटी मराठा आरक्षणासाठी आम्ही सुद्धा पुष्कळ काम केलेलं आहे त्यामुळं असं कोणी म्हणत असेल की आम्हीच फक्त आरक्षणासाठी लढा देतोय आरक्षणाची लढाई ज्यावेळी सुरुवात झाली सुरुवातीला जेव्हा आठवण मोर्चे निघाले त्यावेळी आज सध्याच्या असणाऱ्या लोकांमध्ये कोणीच नव्हते तेव्हापासून आम्ही आरक्षणासाठी लढा देतोय किती मताधिक कि मिळेल अंदाज नाही असं आहे की उद्या मी चार लाखांनी निवडून येतील असं आहे की म्हणून म्हटलं की उद्याच्या मतमोजणीपर्यंत थांबावं आपण पण मताचा मताचा मता फरक मोठा राहील हे एवढं मात्र तुम्हाला मी खात्रीपूर्वक सांगू शकतो दर्शन घेतलं आहे तुळजाभवानीकडे निघाला आहे मतमोजणीच्या आधीची देऊ देऊ नाही कसं आहे मी नॉर्मली माझी एक पद्धत आहे पहिल्यापासनं की शेवटी आपल्या सगळ्यात मोठं अधिष्ठान ते आहे त्यांचे आशीर्वाद केव्हाही आपल्याला घे घेण्यामध्ये आन आनंदच वाटतोय मला वाटतं पांडुरंगाच्या चरणी होताना माझी एवढीच अपेक्षा आहे प्रार्थना केली की जी धगधगाज दग प्रचंड आहे पाण्याचे स्रोत हळूहळू हो कमी होत चाललेले आहेत त्यामुळे अधिकाधिक लवकर लवकर पाऊस पडावा भरपूर पाऊस पडावा दुष्काळ कायमस्वरूपी हटावा हीच पांडुरंगाची चरणी प्रार्थना माझी आहे जे तुमच्या मनात आहे तोच माझ्या मनात आहे उद्या बोला पण त्याच्यावर एबीपी माझा उघडा डोळे बघा नीट